Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Karnataka येथे संत सेवालाल महाराज आई जगदंबे यांच्या मंदिराची सहज आपण विजिट दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला जे काय मंदिराचं अर्धवट काम आहे, येथील लोकप्रतिनिधी सरपंचांनी काहीच लक्ष देत नाही असं येथील ग्रामस्थांची मागणी आहे. आपण त्या ग्रामस्थांकडनं जाणून घेऊया नेमकं काय प्रकार आहे मंदिराचं. काका, आपलं नाव काय?
प्रभू श्रीरंग राठोड.
काय अडचण आहे आपली?
अडचण एवढी आहे साहेब की आमच्यापाशी एवढी ताकद नाही आहे की आम्ही या देवळासाठी एवढं खर्च करणं आमच्या ऐपत नाहीत. आम्ही रोजगारी आहोत आणि आम्हाला दिवसभर काम केल्याशिवाय आम्ही भाकर भेटत नाही. तरी आमची एक विचार आहेत की एक गावासाठी, एक आमच्या तांडासाठी एवढं मंदिराचं काम झालं तर इथं सुविधा करून देणे, बरोबर सुविधा पाहिजे. आणि आमच्या तारखेमध्ये इथं गावकरी सगळे आम्हाला सपोर्ट करतात. तर त्यावेळेस आम्हाला अडचण येवली की बसायला जागा राहत नाही, पाऊस येते, कावर येते, मग त्यावेळेस आम्हाला भरपूर अडचणी येवल्या तर ना ते मंदिराचं काम आणि हे कळसाचं काम करून द्यावं हे आमची इच्छा आहे.
मला सांगा, आपण आतापर्यंत कोणत्या लोकप्रतिनिधीकडे गेलो होतो का?
नाही गेलं नाही, नाही नाही साहेब, गेलं नाही.
आमदार खासदाराकडे कुठे गेलो होतो का?
गेलो होतो. आमदार त्यांनी परवा निवडून आलेत, मागं बी येऊन गेले. आमदार का म्हणतात ते आम्ही भविष्यामध्ये बघू.
हां, काय म्हणतात नेमकं आमदार?
ह्याच्या पुढं तुम्ही या भेटा असं म्हणतात आणि ते निघून जातात. अजून याच्या पुढं काही बी नाही साहेब. तरी पुन्हा भेटतच नाही त्यांनी.
हां, मग मला सांगा, आपण लोकप्रतिनिधीकडे किती वेळेस गेलो होतो?
भरपूर वेळेस गेला साहेब. बोलता सगळे आम्हीच निवडून देता, आम्हीच सगळं हे करता. भरपूर वेळ सगळ्याला सपोर्ट आम्हीच करता निवडून द्यायला, पण ते आमची कदर करत नाही. म्हणजे आमच्याकडे शिक्षण कमी आहे म्हणून त्यांनी आमच्याकडं अन्नदा करतात.
मला सांगा, आपल्या इथं किती वस्ती, किती घर आहेत इथं?
24 आहे साहेब.
24 घर आहेत.
24.
हां, या ठिकाणी पाणी, रोड, गटार वगैरे आहे का?
पाणी आहे, गटार नाही. पाणी आहे, गटार नाही. आणि पुढं अजून आम्हाला फक्त मंदिरासाठी आम्हाला हेल्प पाहिजे.
हां, जर नाही हेल्प केल्यानंतर मग आपण काय करणार आहे?
नाही, तसं काही आम्ही कुणाला काय दगादुगा देणार नाही. दगादुगा कुणाला नाही.
मला सांगा, आज या ठिकाणचे MLA असतील, त्या MLAनी प्रत्येक वेळेस येऊन आश्वासन देऊन जातात. अजूनही त्यांच्याकडनं जाणून घेऊया, जे लोकप्रतिनिधी काम करत आहेत का नाही किंवा MLA साहेब काम करतेत का नाही, MLA साहेब काही पाठपुरावा करतेत का नाही, ते पण जाणून घेऊया त्यांच्याकडनं आपण.
बोला. हां, बोलतो मी. नमस्कार म्हणलो भगवान.
आज आपण चौकीवाडी या ठिकाणी आहे. या ठिकाणच्या मंदिराची जे परिस्थिती आहे ते मंदिराची परिस्थिती बघून मला थोडं काहीतर थोडं वेगळं वाटलं. आणि आमच्या बंजारा समाजामध्ये असा वैशिष्ट्य आहे की संत सेवालाल महाराज आणि आई जगदंबा हे म्हणलं तर आमचं कुळदैवत आहे. तरी या कुळदैवताच्या मंदिराला काम करण्यासाठी येथील लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, MLA असतील, अजून कोणी असतील, माझी एकच विनंती आहे त्यांना की ह्या बंजारा समाजाच्या तांड्यावरचा या मंदिराचं काम तात्काळ चालू करण्यात यावे. जर नाही मंदिराचं काम चालू करण्यात आलं तर त्या नागरिकाकडनं मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल, अशी येथील ग्रामस्थांची मागणी होत आहे. या ग्रामस्थांनी वारंवार निवेदन देऊन देखील काही सदा उपयोग झाला नाही, असं येथील ग्रामस्थांची मागणी होत आहे. Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. आपण संत सेवालाल महाराज आई जगदंबेच्या मंदिरासाठी आलेला आहे. या मंदिराचं काम अर्धवट आहे, ते आपण त्या येथील ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थाकडनं आपण जाणून घेऊया. काका, आपलं नाव काय?
प्रभू श्रीरंग राठोड.
हां, काय अडचण आहे आपली?
अडचण एवढी आहे की साहेब, आम्हाला या मंदिराचं काम अडलेलं आहे. आमच्याकडं रोजगार करून खाता, बरोबर, रोजगार करून खाता साहेब. आणि इथं वर्षाला एक दिवस यात्रा होते, तरी त्याचं लोक चार लोक येतात, मग त्यांना बसायला जागा नाही, पावसामध्ये अडचण होते आणि स्वयंपाक चालू असताना अचानक अवकाळी पाऊस आलं, हे गेलं तर आमच्याकडे सुविधा नाही साहेब. तरी आम्ही भगवान खुबा साहेबांना आम्ही विनंती करतो, खासदार बिदरचे, तर तुम्ही थोडं आमच्याकडं, आमच्या तांड्याकडे लक्ष द्या. आणि अनारा राठोड ZP आहेत, त्यांना पण थोडं कल्पना द्या. प्रभू राठोड आहेत, प्रभू चव्हाण औरादचे आहेत, त्यांना पण कल्पना द्या साहेब. आणि उमेश जाधव आमचे आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना पण कल्पना द्या साहेब. आमच्या तांड्याकडे थोडं लक्ष द्या, एवढी विनंती आहे. बस, बाकी काय नाही साहेब. एवढी विनंती तुम्ही माझी पुरी करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.